पंढरपूरची आषाढी वारी पूर्वापार चालत आलेली परंपरा मुंबईत रेल्वेवारी वारकरी हरिनामाच्या गजरात तल्लीन. श्री गुरु माऊली भजन मंडळाच्या आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा. जाता कशाला दूर, इथंच पंढरपूर. दिंडी सोहळ्यामध्ये आबालवृद्धांसह महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग. सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांनी बोरिवलीहून चर्चगेटला जाणारी रेल्वे लोकल मध्ये आषाढी एकादशी निमित्त हरिनामाच्या गजरात सर्व प्रवासी दंग होऊन या सोहळ्यात सहभागी होते. मुंबई हीच कर्मभूमी असलेल्या चाकरमान्यांना नोकरीमुळे पंढरपुरास जाता येणं शक्य नसल्यास आपली कर्मभूमीच पंढरी मानून हा सोहळा नेहमी प्रवास करण्यात येणाऱ्या लोकल रेल्वे सेवेत पार पडला. मुंबईसारख्या धावपळीच्या शहरात हा वारी सोहळा अनुभवायला मिळाला, असे अनेक प्रवाशांनी सांगितलंय. या सोहळ्याचं आयोजन श्री गुलू गुरुमाऊली रेल्वे प्रवासी भजन मंडळ यांनी केले. यामध्ये सर्व पदाधिकारी व प्रवासी सहभागी झाले होते.